बाहों में तेरे छू लूं सुहाना तुझको, तो सपना नहीं हूँ. मी किती सुंदर दिसतो, कुणा कोणाला वाटतं कमेंटमध्ये सांगा. टाळ्या वाजव कशा.
शांत बस ना.
ए, काय करतोय? हाय मित्रांनो, तरी माझी बायको इकडून तिकडून फिरते बघा, गोल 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 गोल. काय केला तू? गोल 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 फिरत्या. सो कट झाला झालाय का? तेव्हा माझी बायको, बायको माझी. मी कॅमेरा कुठं सेट करतो, इथं करतो, इथं असं म्हणजे रॉकी पण आमचा आणि सगळंच होईल. आणि चड्डीवर आहे, घरात चड्डीवरच असतो मी. घरात लाईव्ह म्हणजे विषयच कट. हे बघा रॉकी, रॉकी. तर रॉकी, हे बघ माझं रॉकी, रॉकी माझा रॉकी. सनी एक हाय हाय बाबा हाय. कसा आहे मग? संतोष जाधव हाय हाय, सगळ्यांना हाय. तर आमचा रॉकी बघितला का तुम्ही? हाय भैया. सनी एक कोण आहे भैया? भाऊ सगळे नमस्कार नमस्कार नमस्कार. असं सपोर्ट राहून दे. चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसलं तर.
अरे तू हिंदी बोलत जाऊ नको व्हिडिओ मध्ये. हा ओके, मराठी मराठी तर मराठी मराठीच बोलतो फक्त बस. अजून काय करू दे तुमच्यासाठी, तुम्ही फक्त सांगा काय करून दे, तसं करतो. व्हिडिओ कोणता टाकून दे ती पण सांगा, तसलं व्हिडिओ बनवून टाकतो. मराठी आजपासून मराठीमध्येच फक्त बोलतो बस तुमच्यासाठी. मराठी कम्युनिटी टॉपला न्यायची आपली. ओके भाऊ, ओके, 100% भाऊ, 100%. मराठी टॉपलाच न्यायची, टॉपला म्हणजे टॉपलाच न्यायची. माझी बायको माझ्याकडे बघायला लागली, तिची कोकणी भाषा आहे ना म्हणून. तिची कोकणी भाषा काय करायची, ती पण टॉपला नेऊया का? आणि रॉकी तुझी भाषा, आमच्या रॉकीची भाषा पण न्यायची, पण मराठी भाषा बाबा टॉपलाच एक नंबरला न्यायची. नादच तुला भाऊ. व्हिडिओ कोणतं कोणतं काय काय सांगा मला, कोणत्या कंटेंट मध्ये बनवू, कसलं आवडते तुम्हाला? व्हिडिओ टॉपचे असतात, फक्त मराठीमध्ये बोल. ओके भाऊ, 100%. तुम्ही सांगा फक्त भाऊ, व्हिडिओ आता पुढचा कोणता टाकू, कशाबद्दल टाकू, तसला व्हिडिओ टाकतो भाऊ. तुम्ही फक्त सांगा, तुम्ही सांगायचं मी करायचं फक्त. कमेंट मध्ये सांगा जावा तुझे व्हिडिओ असले आवडते, नेक्स्ट व्हिडिओ असला टाक, 100% तोच व्हिडिओ बनवून टाकणार मी, 100% म्हणजे 100%. रॉकी टाकायचा ना आपण व्हिडिओ. तुम्ही फक्त सांगा की असले व्हिडिओ आवडते ती, असलेच व्हिडिओ बनवून टाकणार. आता जस्टच कामावरून आलो, म्हणला कामावरून आल्याला जरा अंग दुखत होतं, म्हटलं व्हिडिओ बनवायच्या ऐवजी लाईव्ह जाऊया. लाईव्ह जाऊन सांगूया की उद्या सकाळी व्हिडिओ काय पडणार नाही, बघू ट्राय करीन उद्या संध्याकाळी व्हिडिओ टाकायचा. दररोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणारच मी, काय पण होऊन दे. चहा पिलास का बाय? नाही अजून बाहेर जेवलो डायरेक्ट, दुपारी जेवलो नव्हतो, डबा घेऊन गेलो नव्हतो कामावर, आलो घरी जेवलो आणि म्हणलं लाईव्हला जाऊया आणि सांगूया उद्या काय व्हिडिओ सकाळी पडणार नाही, संध्याकाळी पडेल. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, पण दररोज एक एक व्हिडिओ पडत जाईल. तुमचा सपोर्ट असला तर तसंच दररोज आपलंही करत जाईल मी, काय अडचण नाही. फक्त आहे ना पुढचा उद्याचा व्हिडिओ कोणता बनवू, कोणत्या कंटेंटवर बनवू ते सांगा मला. बाई मग काय करायचं बाई, कष्ट पण करायला लागतं, कष्ट पण करायला लागतं भाऊ.
जेवढं कष्ट करशील तेवढं वर जायला येतंय भाई. तसं नाही, सकाळी करा येणार नाही कारण आहे ना, आत्ता कंटाळा आलाय म्हणून व्हिडिओ बनवू शकत नाही. लाईव्ह लाईव्ह आलोय त्यासाठी मी, नाही तर टाकला असता भाऊ. संध्याकाळी 6 वाजता टाकीन मी उद्या. कामावरून जरा लवकर येईन आणि व्हिडिओ बनवून टाकीन एडिट करून.
निवडायचे जिरं आणि हेच तिळाचे.
बरं बरं, 100% उद्या संध्याकाळी टाकेन मी व्हिडिओ. आज जमणार नाही, आज कंटाळा पण आलाय माहितीये का. कंटाळा म्हणजे आणि उद्याच. वहिनी कुठे गेल्या? वहिनी आहेत की. वहिनी, वहिनी, वहिनी येतेच बघ 2 मिनिटात आवाज दिल्यावर. वहिनी या, या वहिनी. वहिनीला असत्या तुमच्या सगळ्यांसमोर यायचे. वहिनीला का माहिती, जेवण बिवण बनवायचं आहे. वहिनीला काम करून दे. आमचं रॉकीला, रॉकीला बघा कसा आहे रॉकी, कमेंट मध्ये सांगा. रॉकी आमचा एक नंबर. घरात कोण पाऊल ठेवल काय इकडे बघून सांगा तुम्ही.
धर ना, मला आता बनवायचंय.
नाही रे निवडता येणार मला बाळा, नाही निवडता येणार मला. काय वहिनींच्या बसते दोन शब्द होऊन दे. वहिनीच्या बाबतीत दोन शब्द होऊन दे का भाऊ? माझी बायको आहे का नाही, माझी बायको, माझी बायकोला सोडून मला दुसऱ्या आयुष्यात कोणच चांगलं वाटत नाही. शक्यतो करून, शक्यतो करून नाही, खरंच कोण चांगलं वाटत नाही. ती लोकांचा कसं आधारस्तंभ असते तसं माझा आधारस्तंभ आहे माहितीये का. ती आधारस्तंभ म्हणजे सर्वस्वच म्हणा. एक बॉन्ड असतो म्हणा नवरा बायको, तो आमच्या दोघात आहे माहितीये का. भांडणं होती ती मस्त होती ती, आमच्या दोघात भांडणं होती. आता जस्टच झाली 2 मिनिटं, एक 10 मिनिटापूर्वी भांडणं झाली, सॉल्व पण झाली लगेच तुमच्या सेवेत. अरे भांडण झाल्याशिवाय का नाही प्रेम वाढत नाही कधी. म्हणून कधी कोणाची झेप बायको वगैरे असली का नाही, प्रेम करत राहा तुम्ही. आपलं आपल्याकडून 100% द्यायचं. पुढचा आहे ना पाक लोणीसारखा पिघायला पाहिजे की त्यांना वाटलं पाहिजे पुढच्याला की ना एवढं प्रेम करतोय आपल्याला, एवढं प्रेम करतोय तर सोडून जाणारी पोरगी सुद्धा परत येईल. एवढं प्रेम करायचं आपण. भाई खरं सांगू का, मी आयुष्यात खूप अफेअर केली.
पण माझ्या बायकोसारखी पोरगी कधी भेटली नाही. कोकणी भाषा वहिनीला बोलायला सांग की थोडी. बोल ग, बोल ना.
काय बोलू?
बोल.
काय बोलू?
धन्यवाद. काय बरं, तुझं गाव कोणतं म्हण?
हं?
तुझं गाव कोणतं विचार की.
माझं?
तेच त्याच.
तुझं गाव खायचं रे.
हा, तुझं गाव खैचर आहे.
तुझं गाव खायचं रे.
हा, तुझं गाव खैचर आहे म्हणजे तुझं गाव कोणतं? आपल्या मराठी भाषेत तुझं गाव कोणतं आणि तिच्या भाषेत तुझं गाव खैचर आहे.
तुझं गाव.
कडेपूर. अरे कडेपूर. अरे नोबी तुका कडेपूर. नाव काय रे तुझं? नाव काय, नाव काय आहे तुझं नाव? नाव जरा समजून दे मला. हा, नाव जरा समजलं तर बरं होईल. नाव काय आहे भाऊ तुझं? हा, तू नाही रे मला ओळखत. ओळखत असणार की भाऊ राज, ओळखत असणार भाऊ, बघितलं असणार तुला. हॅलो भाभी, भाभी हॅलो, हॅलो कर.
भाभी.
हा, हॅलो कर, हॅलो.
हॅलो. कोण भाभी? मी?
हे रोहित कोण आहे? डिलीट केला पण जाऊन दे भाऊ. मी हॅलो करतो. नमस्कार सगळ्या नवीन जे जे जॉईन होतात लाईव्हला सगळ्यांना नमस्कार. लाईक झालंच पाहिजे आपल्या लाईव्हला, लाईक सगळ्यांनीच करा. कसे हो भाई? भाई मस्त, तुझ्या आशीर्वादानं मस्तच. हिंदी बोलत नाही भाऊ मी. सॅड हाय मत करो ना भाई, लाईक करो, लाईक शेअर करो. जितना जितना जेवढी जास्त आहे ना येतील ना बघाय तेवढं भारी आहे आपल्यासाठी. आणि सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा नक्की.
तुला तुला आताच कोणतरी बोललं ना हिंदी बोलू नकोस.
हा, हिंदी नाही मग. खास हो भाई. भाऊ महाराष्ट्र म्हणणं आहे. नमस्कार महाराष्ट्र.
कडेगाव.
सबस्क्राईब झालं पाहिजे भाऊ, सबस्क्राईब कर. नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ टाकलेत बघ, बघ तेवढं. तुला मराठी समजते का भाऊ? भाऊ मराठी समजते का? लवकर भाऊ 10K होणार भाऊ. तुमच्या आशीर्वाद असला तर होणारच की. तुमचा सपोर्ट असला तर होणार, 100% होणार होणार. सॉरी, मराठी नको बाय. मराठी नको म्हणजे भाऊ मराठी झालं पाहिजे. महाराष्ट्रात राहतोय. राज ठाकरे साहेबांनी सांगितले मराठी नाही बोलला तर फोडला गेला संपला. मग आधी हाडाची काढ झाली ती चार चौघ आलं पहिलवान बिलवान माराय, हिंदी बोलतोय म्हणून भैया समजून मारायची मला धरून. पण नाही नाही बाबा, हिंदी नाही बोलायचं. टॉपचा विषय. मी मराठी कळतं भाऊ. ओके भाऊ, मराठी कळतं, लय झालं. मनात बसला भाऊ आपल्या तू.
कारण मराठी समजायला पण आहे ना नशीब लागतं भाऊ, आणि मराठी बोलायला पण नशीब लागतं, मराठी असण्याचं पण नशीब लागतं. कारण मराठी जन्माला कोण पण येत नाही, एवढं ध्यानात ठेवायचं. आणि आम्ही तर सांगलीकर आणि बायको आणल्या मी कोकणातली, हे तर तुम्हाला माहितच आहे. विषय झालं.
असं म्हणून कॅमेऱ्यामध्ये जायचं.
2 मिनिटं मी जरा असाच कॅमेरा करतो, म्हणजे माझ्या बायकोला जेवण पण बनवायचं आहे. मी किचन कट्ट्यामध्ये उभा आहे आणि खिडकीत कॅमेरा ठेवलाय. मी जरा कॅमेरा फिरवतो. हा, आता कसं ओके. हे पाठीमागं पसार दिसतोय ते इग्नोर करा. सगळ्यांच्या घरात पसार असतोय, आमच्या पण घरात पसार आहे, पण ती लय लय दिवस झालं काढायचा काढायचा प्रयत्न करतोय, पण काढायला
तो पसारा नाहीये, कामाच्याच वस्तू.
काढायचा टाइमच भेटून झालाय, माहिती आहे का? काढायला टाइमच भेटून झालाय. तुम्हाला पूर्ण किचन म्हणजे बायको आता जेवण बनवते तसं बघायचंय का तुम्हाला सांगा. मी खाली कॅमेरा ठेवतो, स्टँड आहे आपलं मोठं, साईडला ठेवू शकतोय मी. अरे भाऊ, मी सगळ्या बायकोला सगळ्यात आहे ना मदत करतो कामात, माहिती आहे का? सगळ्यात, आणि सगळ्यांनी करत जावा. आज काय स्पेशल आहे मग जेवाय भाऊ? आज आज कोथिंबीरची वडे.
कोथिंबीरची वडी.
त्याचा व्हिडिओ बनवू शकत नाही, कंटाळा आलाय म्हणून बनवत नाही. नाही बनवला असता. उद्या काय ते स्पेशल. मी मराठी गेलतो भाऊ. भाऊ रोहित भाऊ, तुमचं मनापासून आभार आहे. तुमचं म्हणजे भाग्य आहे तुमचं एक आहे, तुम्हाला मराठी कळतंय, नाही काय काय मराठी कळत नाही. रोहित भाऊ, तुमचं गाव कोणतं सांगा. रेसिपी व्हिडिओ नको बनवत जाऊ. ओके भाऊ, 100% तुमच्यासाठी कोणता व्हिडिओ, कोणता कंटेंट घेऊन येऊ सांगा मला फक्त. कोणता कंटेंट घेऊन येऊ तुमच्यासाठी फक्त सांगा मला, कोणता कंटेंट घेऊ? डेली ब्लॉगिंग चालू करू, रिअल लाईफ दाखवू माझी काय असते काय नाही ती, का फनी व्हिडिओ बनवू, का ट्रॅव्हल व्हिडिओ बनवू? ट्रॅव्हल व्हिडिओ मला कामात वेळ भेटत नाही, कुठे फिरायला जाऊ ट्रॅव्हल व्हिडिओ, त्याचा विषय सोडा ट्रॅव्हल व्हिडिओचा. दुसरं रेसिपी तर नको म्हणताय, ब्लॉग्स करत जा. ओके भाऊ, रिअल लाईफ दाखवतो तुम्हाला उद्यापासून, सकाळी उठल्यापासून. पण तुम्हाला थोड़ा बहुत आता है भाई, मैं राजस्थान से हूँ, हमारे राजस्थान में कोई भी भाषा बोल सकते हो ना? हो भाऊ, राजस्थानवरून माणसं बघते ती भाऊ, एवढा अभिमान वाटतो. पण जाऊन दे भाऊ, महाराष्ट्रात आले एकदा भेट घे भाऊ.
जेवायला ये घरी.
जेवायला ये भाऊ कधी तर घरी. कोकणातलं तुला जेवण खायला घालतो. कोकणातलं जेवण, कोकणातलं जेवण पण तुला कळेल काय असतंय ते. एकदा रोहित भाऊ, तुम्ही आहे ना महाराष्ट्रात आला का नाही, सांगली जिल्ह्यात या.
ते बेसन टाकणार.
सांगली जिल्ह्यात या. तुमच्या लाईव्हवर पण कळतंय, दिसतंय की आहे ना मी बायकोला मदत करतोय बघा. करायला लागते ती भाऊ.
टाक. बस.
हिंदी हम हिंदू की पहचान है भाई. भाऊ, कधी पण या, कधी पण या. 100% तुम्हाला सगळ्यांना आहे ना जेवायला देऊ. गावाजवळच लागा. 100% या की भाऊ, कधी गावात आल्यावर कधी पण फोन लावा, कधी पण फोन लावा कधी नाही. डबा पाठवून देऊ का घरी? सांगा, डबा पाठवून देऊ का हो? रोहित भाऊ कोणी निघाला?
खोल खोल.
मराठी नको भाऊ, मग काय हिंदी बोलू का? हिंदी भाऊ, भाऊ, भाई के लिए एक डायलॉग होना चाहिए अभी.
खोल खोल.
भाई, क्या क्या बोलूं तेरे लिए हिंदी बोल, क्या बोलूं, क्या बोलूं बोल, हिंदी क्या बोलूं तेरे लिए बोल. भाई, दोस्त लोग को बोल तेरे इधर के कि सब्सक्राइब कर भाई को. भाई गया, एक ही बचा है अभी. तुम्हाला चांगल्या जागी ठेवतो भाऊ, थांबा. डुगु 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 डुगु. ए स्टँड आहे माझं स्टँड कसं? ओके. तर बायको आता काय बनवते माझी की कोथिंबीरच्या वड्या बनवत्या, कोथिंबीरच्या वड्या. भाऊ, मला हिंदी जमतच नाही. माझी हिंदी ऐकली ना तू, तू चक्कर येऊन पडशील. मला हिंदी जमतच नाही शक्यतो करून. हिंदी म्हणजे माझ्या डोक्यावरची हिंदी, खरंच डोक्यावरची हिंदी.
कोथिंबीरच्या वड्या कोणी कोणी खाल्ली ते जरा लिहा कमेंट खाली, कमेंट बॉक्समध्ये. कोणा कोणाला आवडते ते पण लिहा, कारण आमच्या घरी आज स्पेशल कोथिंबीरच्या वड्या आहेत. मन घालू नका, नाही तर पोटात दुखल.
सगळेच खातात कोथिंबीरच्या वड्या.
मग कमेंटमध्ये टाकून दे की त्यांनी, आम्ही खातो, आम्हाला आवडते कोथिंबीरची वडी. हा, मन घालू नका बरं का, अजिबात मन घालू नका, पोटात दुखल खायच्या आधी माझ्या. आता सांगतोय. भाऊ नोबितानं कमेंट केलं का?
हं? कोण नोबिता? हं?
काय मग बाकी बाकी काय नवीन जुनं काय? आम्हाला नाही आवडत. नको रे, खा तूच. अरे काय भाऊ, कोथिंबीरची वड्या तुला आवडत नाही? हा, कोथिंबीरची वड्या, आळूच्या वड्या आवडत त्या?
नाही आवडत कोणा कोणाला.
असं कसं भाऊ, असं चालतंय का सांगा तुम्ही, चालतंय का भाऊ? मित्र मित्र सबस्क्राईब करायला सांग चॅनलला, युट्यूब व्हिडिओ सगळं बघायला सांग, सगळं फुल व्हिडिओ, स्किप वगैरे काय करायचं नाही. जरा मराठी पोरांना आळूच्या वड्या टॉप रे, विषय हार्ड रे भाऊ. तळलेल्या आळूच्या वड्या आहे का नाही, विषय हार्ड, विषय म्हणजे क्लासच भाऊ, हार्ड विषयच हार्ड, तर टॉपचाच विषय. काय सांगू भाऊ, उद्याचा व्हिडिओ कोणता टाकू ते तर सांग, का डेली?
Daily vlog.
वहिनी रागवती दिसण्याच्या नाही तुला. ए असं नाही कधी होणार भाई, ती जी बनवते ना ती माझ्यासाठीच बनवते, मलाच देते ती.
काय बोलताय? काय कोण बोलला?
वहिनी रागवतील, तुला द्यायची नाही ती, ती माझ्यासाठीच बनवून देणार की रे भाऊ. हा सांग तू, असं होणार आहे का?
जेवढ्या लोकांना आहे ना शेअर करता येईल तेवढ्या लोकांना लाईव्ह शेअर कर भाऊ. सगळ्यांना बघून दे, सगळ्यांना कळून दे. आपल्या कडेगावात पण एक ब्लॉगर तयार होतोय नवीन, एक ब्लॉगिंग करणार कपल तयार होतोय. सगळ्यांना कळून दे.
सगळ्यांनी असा सपोर्ट करा.
हा, ऐका माझ्या बायकोच.
बाकी काय नाही.
तडका लावला बायकून माझ्या, बघा.
शांत बस.
तडका लावला तडका.
आमच्याकडे वड्या आहेत ना कोकणात, इकडे मिरचीचा ठेचा वगैरे करून वड्या करतात. कोथिंबीर असू दे किंवा अळूवडी असू दे, पण आमच्याकडे ना मसालाच करतात, म्हणजे मसाला लावतात.
मसाला म्हणजे आपल्या इकडे चटणी, चटणी.
हा, मसाला.
चटणी.
बेसनात मसाला मिक्स करून पानांना लावतात किंवा कोथिंबीर असेल तर त्यात टाकून हे करतात. असंच आमचं.
मिरची नाही म्हणत आमच्या इकडे, खरडा म्हणते त्याला, खरडा. कळलं का?
बरोबर, खरडा खरडा.
हा, नाद करती का?
नाही ना.
भाऊ, मस्तपैकी गाणं लावायचा मूड झालेला, पण काय विषय होतोय, गाणं लावलं का नाही कॉपीराईट स्ट्राईक येतोय अकाउंटला, म्हणून गाणं लावून झालोय. कॉपीराईट स्ट्राईक म्हणजे अकाउंट उगाच बंद पडलं, युट्यूबवाली बंद पडते ती. त्यांना वाटतं की आहे ना त्यांचं सॉन्ग कॉपी करतोय मी, बॅकग्राऊंड सॉन्ग, पण तसं नाही काय. पण गाणं लाव वाटतंय, पण काय करायचं, लावू शकत नाही ना. हा, असं असतंय कुठं. बाहेर पण जायचं आता मला जरा.
नसतं. आता कुठे?
काम असते ती. काम काम काम. मला एकच गाणं येतं. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
बस ना बाबा, बस ना. क्षितिज. त्याचा ताल सूर काहीच नाही त्या गाण्याला. क्षितिज, उगाच कशाला त्या लोकांना ऐकायला जातील सगळी जणी ऑन हे तर.
जनगण मन अधिनायक जय. मला भाऊ याच्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. मला दुसरी गाणीच पाठ नाही ती खरं म्हणजे. हा, वहिनी, तुम्ही म्हणा की एक सॉन्ग. वहिनीचा लय मोठा फॅन झाला वाटतं. बोल की भाऊ.
हॅलो.
हा. घरी घरी घरी. नाही रे भाऊ. का रे भाऊ? कुठं? घरापाशी आहेस ना? हा, मग घरापाशी आहेस ना? नाही रे, माझ्या गाडी नाही, मीच घरात बसतोय. कोणाचा फोन येतोय का, कोणाचा फोन येतोय का? तुझ पेट्रोल टाकले या माझ्यापाशी. तुझ पेट्रोल टाकले या म्हणलं माझ्या घरापाशी बसाय. हा, फोन कर खाली आलं. बरं बरं, येतो. हां हां.
काय आलं? कोणाला काय आलं?
हे मित्राच्या गाडीचं तेल संपलंय, गाडीतलं तेल संपलंय, गाडीमध्ये बंद पडल्या तर मग पेट्रोल संपलंय.
तेल नाही रे, पेट्रोल संपलंय.
तर भाऊ गाणं बिणं उद्या आता बनवू. उद्या आता संध्याकाळी येईलच ब्लॉग, सगळ्यांनी बघा.
म्हणजे हा आता ह्याला फोन आलाय म्हणून हा तू बाहेर जाणार आहेस म्हणून हा यो लाईव्ह आहे तो म्हणजे हे करणार, बंद करणार.
मग तूच आता तू बोलत बस.
मी बोलत बसते. मला मी तिथे बघू की इथे बघू?
हा, तर उद्या संध्याकाळी ब्लॉग येईल, बघा नक्की. आणि पाठीमागचं ब्लॉग बघितलं नसलं तरी पाठीमागचं ब्लॉग बघा नक्की आणि पूर्णपणे बघा. हा, नमस्कार. इथनंच.
नमस्कार.
आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. मित्रा मित्रांना, मित्रा मित्रांना, पाहुण्या पिवण्यांना, सगळ्यांना सगळ्यांना सांगा. परत आला भाऊचा फोन. हॅलो. हां, बरं बरं, आलो लगेच. हो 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 हो. चला, पाहुण्या बिवण्यांना सांगा सगळ्यांना की एक नवीन कपल फर्मात यायला लागलंय, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सगळ्यांनी व्लॉग बघा पूर्ण. चला, बाय बाय, टाटा.